नमस्कार मंडळी, मी गणेश, गणेश क्रिएटर या चॅनल सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी आलो आहे टिकलेश्वर येथे दर्शनाला. चला तर बघूया टिकलेश्वर दर्शन. हे बघा, इथून स्टार्टिंग आहे. चला तर आपण टिकलेश्वरला येण्यासाठी पायऱ्या चढूया. हा बघा, हा नितू, हा सिद्धू, हा आलोक आणि हा फत्या. तर आम्ही असे पाच जण मिळून टिकलेश्वर दर्शनाला जात आहोत.
आता बंद कर. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे टिकलेश्वर मंदिराच्या इथे. आता आम्ही पायऱ्या चढत आहोत.
खूप पायऱ्या चढायच्या आहेत.
पायऱ्या अजून खूप खूप चढायच्या पायऱ्या अजून आहेत. पायऱ्या चढत आहोत.
खूप पायऱ्या चढायच्या आहेत.
पायऱ्या अजून खूप खूप चढायच्या पायऱ्या अजून आहेत. चला, पायऱ्या चढूया.
चला.
हॅलो, सेल्फीचा कॅमेरा लावून आमच्या तोंडावर फिरवतोय, म्हणजे आम्हाला वाटत आमचा फोटो काढतो. गणेश पाले, गणेश पाले पण फिरतोय, आलो आपल्या पाठी.
हे बघा, एवढ्याच पायऱ्या चढून दमलेला आहे.
दमलो दमलो, लई दमलो.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
अर्धा जीव गेला इथंच.
मग कोणते सांगायचे असले कसं?
हा धावतोय तो आलोक पाले. आलोक पालेच्या पाठी आहे नितेश पाले.
नितेश पाले.
नितेश पालेच्या पाठी आहे प्रथमेश कारकर.
कारकर नाही भाई, कारकर नाही भाई.
प्रथमेश भाई.
बस, चला.
झेंडूवाल्याचा एकच भाई, प्रथमेश भाई.
झेंडूवाला.
हे बघा, हे दोघंच इथेच दमलेले आहेत. सक्के भाव पक्के वैरी.
पक्के वैरी नाही.
आम्ही इथं दमलेले आहोत, कारण इथून पायऱ्या बघायला तर खूपच लांब पायऱ्या आहेत तिथल्या.
कापल्या पायऱ्या बरोबर आहेत, पण त्या उंच आहेत.
उंच पायऱ्या आहेत एकदम.
अजून काय?
जरा प्रवासात थोडी अडचण होते आम्हाला.
चला.
चला.
चला तर.
पुढे जाऊन बघूया आपण काय करायचं ते.
वा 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 वा.
टाळ्या!
हे बघा, आता इकडचा नजारा बघा, किती मस्त दिसतोय.
नजारा बघा आमच्याकडला, आमचे कोकण बघा आमचे.
कोकणातला नजारा, कोकण नजारा.
कोकण कोकण कोकण, आमचं कोकण.
खत्म.
Bye bye, tata, good bye, गया.
हे बघा, इकडं कुंडी तलवडे हे गाव इकडं आहे सगळं. आणि विग्रवली कुठं आहे? विग्रवली तिकडे बाकी राहिली.
तुला कशी विग्रवली माहिती बाबा?
चला आता वर.
मला ना आम्हाला दाखव. दाखवलास?
हम्म.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत टिकलेश्वर मंदिराच्या इकडे. हे बघा आपलं सुंदर कोकण. कोकण बघा आपला.
एकदम भारी, एकदम भारी.
लय भारी, आपलं कोकणच भारी.
हा, चला आता वरती, चला आता आपण वरती मंदिराकडे जाऊया.
हा बघा आपला भगवा झेंडा कसा फडकत आहे. मस्त मस्त निसर्गरम्य.
अर्ध मकान पार केलेलं आहे, अजून अर्ध मकान पार करायचं आम्हाला. अजून ते डोंगर तिकडे जायचं आम्हाला.
चला तर
आपण डोंगराकडे जाऊया.
चला.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही गड्या, घाबरायचं नाही. चला कोकण काय चाललेलं आहे तिकडे. इकडे मोठा चाललेलं आहे, ते बघा, इकडे बघा, इकडे या.
आता आम्ही या इथपर्यंत पायऱ्या चढून आलो आहे. वरती जाण्यासाठी हा डोंगराळ भाग चढत जायचं आहे.
तिकडे आधी तिकडे फिरव. आता आम्ही इकडे पायऱ्या चढून आलो. आता इकडे डोंगरा भाग चढायचा आहे. हे बघा आमचे सिद्धेश दादा, नितेश दादा, मी पत्या आता वरती गेला आहे. आता आम्ही डोंगर चढून आलो आहोत वरती. चला कोकण.
चला तर.
चला.
हा बघा नितेश पाले कमरेवर हात.
आपल्या वाड वडिलांनी बघा कसा वरती उंच टेकडीवर आपला टिकलेश्वर मंदिर बांधलेलं आहे, ते आपण पाहूया. चला. जाण्यापेक्षा तिकडं चांगलं आहे.
चांगला पद्या.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही.
तिकडचं झालं.
चला आलोक पाले, काय मग कसं वाटतं तुम्हाला?
मला कसं वाटत नाही आहे. मला फक्त वरती डोलापर्यंत पोहोचून दे सरळ बस.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
एवढंच मला वाटतंय आता.
हे बघा आपलं टिकलेश्वराचं मंदिर. आता आपण वरती जाऊया आणि मंदिर दर्शन घेऊया. चला.
हाय आलोक पाले, हा नितेश पाले.
हाय, नमस्कार.
हा सिद्धेश खरात आणि प्रथमेश कारकर गायब झालेले आहेत.
ते मंदिरात पोहोचले.
ते मंदिरावरून पोचलेले आहेत. चला तर आपण जाऊया.
नमस्कार.
तर हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.